येऊन येऊन येणार कोण? झाडाशिवाय हायच कोण? येऊन येऊन येणार कोण? झाडाशिवाय हायच कोण? टिडिंग टिडिंग टिंग.
आज महाराष्ट्रातला रयत शिक्षण संस्थेच्या पाचवी ते दहावीच्या मुलांचा हा क्रांतिकारी दिवस आहे.
मुळांचे कुळ घेऊ,
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की पूज्य एन डी पाटील साहेबांची जयंती आहे आणि त्यानिमित्तानं आज पहिल्यांदा आपण एक सहा बाय आठची पिशवी आणि एक बी सह्याद्री देवराईतर्फे रयत शिक्षण संस्थेच्या पाच लाख विद्यार्थ्यांपर्यंत देण्याचा मानस आहे. त्यातला एक लाख बिया आणि एक लाख पिशव्या आपण घेऊन आलेलो आहोत. त्यातले प्रतिनिधिक स्वरूपात तुम्ही सगळे विद्यार्थी आज त्या पिशव्या भरणार आहात. पिशवीमध्ये माती घ्यायची, पोयटा माती असली पाहिजे, भुसभुशीत माती असली पाहिजे, जरा मुरमाची जरा झालेली माती असते ती माती मिक्स करून त्याच्यामध्ये थोडं गांडूळ गांडूळ खत भरायचं, अर्ध गांडूळ खत, अर्धी माती आणि निचरा होणारी माती लक्षात ठेवा, गोळा करायची. प्रत्येकानं आपल्या घरात ही माती गोळा करायची, थोडंसं खत घ्यायचं आहे. आणि मग आता याच्यामध्ये आज प्रथम आपण मोहाचं बी लावणार आहोत आणि तुम्हाला विविध प्रकारच्या बियाचं वर्गवाही प्रत्येक वर्गाला पाचवी, सहावी, आठवी, नववी, दहावी त्याप्रमाणे जांभूळ, आवळा, चिंच, प्राजक्ता असेल, सगळी फुलांची असतील, फळांची असतील, अशी सगळी आंबा, सगळी बिया तुम्ही आम तुम्हाला देणार आहोत. प्रत्येकानं आपली आपली स्वतःची रोपं तयार करायची आहेत. आणि ही पिशवी भरून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये एक थोडंसं पाणी द्या, थोडंसं पाणी टाका. सुरुवातीला पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बी बीज फक्त बुडेल, थोडंसं बियावर, एवढे बी छोटं बी असेल तर तेवढीच मातीवरती आली पाहिजे. ह्याचं सगळं हे मोहाचं बी आहे, अंकुरवर ठेवलेलं आहे, अंकुर आलेलंच आहे, असं लावलेलं आहे. आता हे बाजूने जरा माती टाकलेली आहे, थोडंसं पाणी टाकायचं. अशा पद्धतीनं प्रत्येकानं आपलं स्वतःचं रोप स्वतः तयार करायचं, माती स्वतः घ्यायचे, पिशवीत भरायचे आणि घरामध्ये फ्लॉवर पॉट ठेवतो तसं ते वाढवत जायचं आणि दर महिन्याला त्याची होणारी वाढ आपल्या का वहीमध्ये नोंद करायची. आणि मला अपेक्षित आहे की शाळेचे सगळे शिक्षक, प्राध्यापक जे असतील ते त्याचे नोंद ठेवतील आणि वर्षानंतर नऊ महिन्यानंतर आपण जेव्हा इथं पुढच्या ऑगस्टला, ऑगस्ट एक ते पंधरामध्ये प्रत्येकानं आपलं रोप आणून द्यायचं आहे. आणि ही देशासाठी क्रांतिकारी गोष्ट असेल आणि देशाला प्राऊड फील होणारी असेल आणि याची सुरुवात रयत शिक्षण संस्थेतनं झाली आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
मुळांचे कुळ घेऊ,
कुळ घेऊ कुळ घेऊ,
खोडांचे बळ होऊ,
बळ हो
मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ.
आता आपल्याला झाड लावायचंय. सो त्याच्यासाठी आपण आता याच्यात या पिशवीत, प्लास्टिकच्या पिशवीत आपण बी लावणार आहोत. अ, तर जेवढं आपण माती घेणार आहे तेवढ्याच प्रमाणात खत घ्यायचंय आणि हा जो होल दिसतोय सगळ्यांना त्याच्यावरती आपल्याला एक इंच भरायचंय आणि एक इंच पाण्यासाठी, पाणी त्याच्यात राहण्यासाठी आपल्याला एक इंच त्याच्यात जागा ठेवायची आहे. आता भरून घेऊयात आपण. आपली माती भरून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बी पेरायचंय. बी जर कडक असेल तर ते बी, अ, गॅसवर उकळत्या पाण्यात आपल्याला ते बी टाकायचंय आणि त्याला नरम करून घ्यायचंय, त्याला गरम करून घ्यायचंय, म्हणजे त्याला सॉफ्ट करायचंय. आणि मग ह्याच्यात एक, एक, अ, आपल्या एक इंच बोटा एवढा अंतर खोल घ्यायचंय. जेवढी त्याला लक्ष द्यायचंय, जेवढी बी मोठी असेल तेवढा त्याच्या आतमध्ये खोल, अ, खड्डा करायचा आणि त्याच्यावरती तेवढीच ह्याची माती आपल्याला टाकायची आहे. अ, आता हे बी बघा छोटं आहे, सो आपण छोट्या खड्ड्यात टाकूयात आणि तेवढीच माती आपण ह्याच्यावर टाकणार आहोत. आता ह्याच्यावरती आपले सगळे प्रक्रिया करून झाले. आता याची आपल्याला रोज निगा ला-, निगा राखायची आहे, रोज त्याला थोडं थोडं पाणी लावायचंय आणि सगळ्यांनी हे करायचंय. ह्या झाडाची काळजी जशी जेवढी चांगल्या पद्धतीने घेता येईल तेवढी सगळ्यांनी घ्यायची आहे. आता आठवड्याभरानं त्याला कोंब येईल, नंतर आणखीन एका आठवड्याने तो, त्याला दुसरा आणखीन मोठा कोंब होईल, तो थोड्या वेळाने त्याला एक पान येईल, दुसऱ्या नंतर वेळाने त्याला आणखीन पाने येत जातील. आणि परत जेव्हा आपल्या शाळेत, अ, शिक्षक आपले सांगतील तेव्हा आपल्याला हे रोप, अ, शाळेत आणायचं आहे. आणि, अ, आपल्याला ही झाडे ऑक्सिजनसाठी खूप गरजेची आहेत आणि आपल्याला आपल्या आजूबाजूच्या परिसरात ही झाडे लावायची आहेत. ऑक्सिजनसाठी आपल्याला ही झाडे लावणे गरजेचे आहे. जर आपण ही ज-, जेवढी झाडांची वाढ तेवढी आपल्या जगण्याची शक्यता जास्त आहे.
गोष्टी आहेत पानोपानी, सांगू आम्ही कानोकानी. गोष्टी आहेत पानोपानी, सांगू आम्ही कानोकानी. बियांच्या खाणा खुणा पेरू आम्ही राणीवाणी.
इवली जरी हो सावली तरी हो, इवली जरी हो सावली तरी हो.
आता हे घरी घेऊन जाशील ना, आठ दिवसानं दहा दिवसानं त्याला वाढ होईल, त्याला कोंब येईल, मग पान आली नाही आली तर परत दुसरा हे टाकायचं, बरोबर? आपापल्या पिशवीबरोबर घेऊन जायचं, प्रत्येकाने पिशवीबरोबर जायचं. गुड.
हा उपक्रम जर आपण चांगल्या पद्धतीने केला, आपण नीट झाड लावलं तर काही दिवसांनी नक्कीच आपल्याला हे असे चांगले फळ मिळेल याची शक्यता आहे. आता सगळ्यांनी हा उपक्रम नीट करा व आपल्या परिसराला अ, घ परिसरातील माणसांची घट होण्यापासून वाचवा, एवढीच विनंती.
मुळांचे कुळ घेऊ,
कुळ घेऊ कुळ घेऊ,
खोडांचे बळ होऊ,
बळ हो बळ हो,
झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ.
अरविंद जगतापांची कविता आहे, तुम्ही मागे म्हणणार का सगळे? सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, पण झाडं उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पान देतं, पक्ष्यांना हिरवं रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतं, सगळ्या गोष्टी देतं झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करतं आपले लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी दहा झाडं लावून ठेव, दहा झाडं लावून ठेव, दहा झाडं लावून ठेव. कारण झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे. झाडाच्या नावानं चांगलं, झाडाच्या नावानं येऊन येऊन येणार कोण? रयत शिक्षण संस्थेत चार लाखाच्या वर विद्यार्थी आहेत. सगळ्यांना बिया पोहोचवणं अवघड होईल. सह्याद्री देवराच्या वतीनं आम्ही ते करू, पण प्रत्येकानं एक बी आणलं आणि ते लावलं तर किती छान होईल. शिक्षकांनी पण मनावर घ्यावं.
आपल्याला दहा बिया ओळखता आल्या पाहिजेत, दहा पानांवरून झाडं ओळखता आली पाहिजेत, दहा फुलं ओळखता आली पाहिजेत. सह्याद्री देवराईच्या वतीनं मी स्वतः आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं माननीय निकम सर आम्ही वेळोवेळी चर्चा करू आणि आपल्याला योग्य सूचना देऊच. आणि विशेष म्हणजे रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब यांनी या उपक्रमाला विशेष महत्त्व दिलं, त्याबद्दल त्यांचे आभार. सह्याद्री देवराई व रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं ही योजना आपण यशस्वी करू. सर्व संचालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांना शुभेच्छा. आज सोळा जुलै दोन हजार चोवीसला आपण बिया लावलेल्या आहेत. सोळा जुलै दोन हजार पंचवीसला रोपं घेऊन आपण भेटूया. सर्वांना मनापूर्वक शुभेच्छा.
चिंचेच्या झाडाच्या नावानं,
सीताफळाच्या नावानं, सह्याद्री देवराईच्या नावानं, सह्याद्री देवराईच्या नावानं.
झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ.